नमस्कार सर्वांना, मी uddhavdeshmukh Future Doctor या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत करतो. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहात नीट परीक्षेमध्ये झालेले घोटाळे यावर्षीचे, नीट परीक्षेतील कोण बागडबिल्ले आहे त्याचा इतिहास, आजपर्यंतचे कशा पद्धतीत घोटाळे आणि त्याचे चेंजेस हे झालेले, त्याचं डिटेलिंग्स आणि त्याचबरोबर याला कारणीभूत पण कोण आहे आणि कशा पद्धतीत हे रोखता येऊ शकत होते किंवा रोखले जाऊ शकते अगोदर पण, त्याला पण कारणीभूत कोणते प्रकार आहेत याचं डिटेल्स, लेटेस्ट update काही आहे का आता सध्या ते पण, आणि नीट परीक्षेचा जो Maharashtra चा येणारा कटऑफ कॅटेगरी वाईज कसा असू शकतो, त्याचबरोबर Maharashtra शासनाने मुलींकरता फी सवलत दिली तर त्याचा कटऑफवर काय इफेक्ट होऊ शकतो हे डिटेल्स आणि विद्यार्थ्यांनी येणार येत्या येणाऱ्या काळामध्ये कोणते डॉक्युमेंट्स जवळ गो असणे आवश्यक आहे, त्याला वेळ कसा लागणार आहे, ते तयार कसे करायचे, हे डिटेल्स या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ नक्कीच आपण लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत फॉरवर्ड करा. आपण पाहणार आहोत की नीट परीक्षेचे जे घोटाळे होत असतात किंवा त्याला काय कारणीभूत आहे, त्याच्यामध्ये महत्त्वाचा पार्ट नीट परीक्षा भारतामध्ये जी लागू झालेली आहे ती जवळपास दोन हजार सतरापासून पूर्ण भारतामध्ये लागू झाली. दोन हजार सोळाला पण अगोदर सर्व भारतात लागू केली, काही राज्यांनी विरोध केला, त्यात Maharashtra राज्य पण होतं. त्यामुळे Maharashtra त दोन हजार सोळाला गव्हर्नमेंटच्या जागा आहे सी ई टीवर आणि सत सोळालाच ह्या नीटवर प्रायव्हेटच्या जागा भरल्या गेल्या. सतराला सी बी एस ई ही परीक्षा कंडक्ट करत होती. त्या अगोदर ह्या परीक्षेला नाव A I P M T असे होते आणि सी बी एस ई सतरा आणि अठराला कंडक्ट करत होती परीक्षा नीटची, नीट जेईची, आणि सी बी एस ईकडून एन टी एला ही एन टी ए कंडक्ट करणार आणि एन टी एकडे सुपूर्द होणार हे दोन हजार अठराला जसे डिक्लेअर झाले त्या वर्षी पण दोन हजार अठराला पण असेच पेपर फुटीचे प्रकार झाले होते. पेपर काही सेंटर पकडले गेले होते आणि बिहार राज्यात या जास्त करून याचे सेंटर पकडले गेले होते. तर त्यावेळेस सुद्धा खूप पेपरबाजी आणि रिनीटची मागणी झाली होती. स्टे पण हायकोर्टाने दिले होते जसे यावर्षी दिलेले आहेत, पण रिनीट झाली नाही आणि पेपर पेपर पण ज्या ठिकाणी फुटले किंवा ज्या ठिकाणी विद्यार्थी पकडले त्या ठिकाणचेच फक्त त्याचे इन्व्हेस्टिगेशन झालं, तेच विद्यार्थी पकडले गेले. तसं रिनीट मात्र दोन हजार अठराला झाली नाही आहे आणि दोन हजार एकोणीसपासून ही नीट परीक्षा एन टीकडं म्हणजे नॅशनल टेस्टिंग एजन्सीकडं सुपूर्द करण्यात आली. त्याची वेगळं युनिट तयार केलं. भारतातील भरपूर परीक्षा ह्या एन टी ए कंडक्ट करतं आणि यामध्ये जवळपास सी बी एस ई पहिलं कंडक्ट करायचे, त्यातीलच अधिकारी कर्मचारी हे तिथं मर्ज करण्यात आले त्यांना अनुभवासाठी. दोन हजार एकोणीसला जसंही एन टी एने आले, पेपर एकदम चांगल्या प्रकारे आला, मीडियम लेवलचा आला आणि सी बी एस ईपेक्षा थोडा कमी टफ लेवल होता, सर्व सुरळीत होतं दोन हजार एकोणीस वीस कालखंडात एकवीस. पण हे घोटाळे जे सी बी एस ईमधलेच इकडं अधिकारी कर्मचारी असल्यामुळं थोड्याफार प्रमाण रेग्युलरली राहत होते, याची वाच्यता जरी होत नसेल तरी हे चालूच होते आणि त्यामुळे हे नॅशनल टेस्टिंग एजन्सीचा आता हा कार्यभार दोन हजार पंचवीसला काढून एम सी सी म्हणजे जी सध्या ॲडमिशन प्रक्रिया ऑल इंडियाची राबवती मेडिकल काउन्सिल, तर त्यांच्याकडं जाणार होती. तर हे चर्चा मागील वर्षी झाली आणि लगेच दोन हजार चोवीसला परत जसे दोन हजार अठराला कमी प्रमाणात होतं तर यावर्षी दोन हजार चोवीसला हा मोठा प्रकार झाला. कदाचित एन टी एच्या सर्वांना वाटले की आपल्या हातचं निघून चाललेलं आहे पुढच्या वर्षी, तर हा शेवटचा चान्स आहे आणि हे घोटाळे कशा पद्धतीत करता येतील जास्तीत जास्त ते करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आता हे बदल दरवर्षी मेडिकल क्षेत्रात शासनातर्फे वेगवेगळ्या प्रक्रिया आतापर्यंत एकोणीसशे सत्त्याण्णव पासून आपण पाहत आलेलो आहे की दरवर्षी काहीतरी चेंजेस करत राहतात की ही घोटाळे होऊ नये, पण हे घोटाळे होतच राहतात. या दोन वर्षात सातत्यपूर्ण काही चेंजेस केले नाही गेल्या वर्षी मागील वर्षी, तर जे ॲडमिशन प्रक्रिया राबवायची त्याचा चेंजेस त्या प्रमाणात नाही झाले, तर यावर्षी हा खूप मोठा घोटाळा झाला. कदाचित पुढच्या वर्षी भरपूर चेंजेस होतील. रीनीट मात्र होणार, ही रीनीट जरी होणार नसेल तर याला महत्त्वाचे कारणीभूत मुद्दे हे आहेत की आपण याला कारणीभूत पालक आणि विद्यार्थी. दोन हजार तेवीसला मागील वर्षी आपण जवळपास चार जे एजंट किंवा जे की पेपरला मार्क वाढून आणणार आहेत आणि पंचावन्न लाखापर्यंत मागणी करणारे मागील दोन वर्षापासून मराठवाड्यात Maharashtra त सुद्धा त्यांचं खूप पेव फुटलं होतं. दोन हजार वीसला तर डायरेक्ट फोन करत होते आणि त्यांची आपण मागील वर्षी त्यांचे रेकॉर्डिंग मी जवळजवळ एस पी साहेबाकडं, ॲडिशनल एस पी साहेबाकडं, पी आयकडं जाऊन याचं रेकॉर्डिंग दाखवलं आणि त्याच्यावर केसेस दाखल करण्यासाठी विनंती केली. त्यांना जे दोन लाख रुपये द्यायचे होते, आपण त्यांना रेड हँड कॅच करायचं होतं, त्याचासुद्धा प्री प्लॅन केला. पण जे पालक अर्ज द्यायला पोलीस स्टेशनला येतो म्हणले होते, ज्यांचे पाल्य होते नीट परीक्षा देणारे, असा एकही तयार झाला नाही. माझे नातेवाईक पण तयार झाले नाही, माझा पाल्य नसल्यामुळं मी हे करू शकलो नाही. पण यामुळं हे आमचं मागील वर्षीचं जे आम्ही टीम एस पी साहेबांना मला सहकार्य केलं, तर टीम राबवली होती आणि ती विद्यार्थी जे की परीक्षेला बोगस मार्क आणणार होते ते मागील वर्षी पण आणलेले आहेत. पाच सहा हे उघडकीस आलेले आहे माझ्या, पण मी त्याला माहिती असून सुद्धा काही करू शकलो नाही. केवळ एकही अर्ज दिला नाही. आम्हाला सर्व पोलीस कर्मचारी, स्टाफ, एस पी साहेब, ॲडिशनल एस पी साहेब मदत करीत असताना सुद्धा, कारण याला कारणीभूत आहोत पालक आणि आपण विद्यार्थी. मी पन्नास ते शंभर पालक विद्यार्थ्यांना मी याची मागणी केली होती की बाबा तुम्ही नॉमिनल अर्ज द्या, तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही, पण यासाठी कोणीही तयार झालं नाही अर्ज देण्यासाठी. दोन हजार चोवीसला जे ग्रेस मार्क दिले यावर्षी, त्याच पद्धतीत आपण दोन हजार एकवीसला जवळपास सोलापूर जिल्ह्यामध्ये काही विद्यार्थ्यांना पेपर दीड तास लेट दिला होता. याकरता दोन विद्यार्थी कोर्टात गेले होते. तर अगोदर कलेक्टर साहेबाकडे गेले, कलेक्टरने इन्स्पेक्शन केल्यानंतर त्या सेंटरला दीड तास लेट गेला सिद्ध झाल्यानंतर सोलापूर कलेक्टरनं सांगितलं हायकोर्टात जा तुम्ही दाद मागायला. मुंबई हायकोर्टात गेल्यावर मुंबई हायकोर्टात सिद्ध झालं होतं दोन हजार एकवीसला की या विद्यार्थ्यावर अन्याय झाला. जवळपास त्या हॉलमध्ये बारा विद्यार्थी होते, बारापैकी दोनच कोर्टात गेले, दोनची रीनीट परीक्षा घेण्यात यावी असा हायकोर्टाचा आदेश असताना एन टी एने कोर्टात सुप्रीम कोर्टात गेले आणि सोळा हजार विद्यार्थ्यांचं पे याच्यामुळं रिझल्ट लेट करू शकत नाही आम्ही आणि दोन विद्यार्थ्यांना रिनीट घेऊ शकत नाहीत असं सांगितल्यानंतर सुप्रीम कोर्टानं सॉरी म्हणून ही केस फेटाळून लावली होती आणि याची दाद आपण राष्ट्रपतीला पण मागितली, पण कसलाही काही याच्यावर निर्णय झाला नाही. आणि नंतर दोन हजार बावीसला त्या विद्यार्थ्यांना प्रवेश प्रायव्हेट कॉलेजला घ्यावे लागले होते आणि एकवीसला ते वंचित राहिले, केवळ रिपीट हायकोर्टाचा डिसिजन असताना पण. म्हणजे इथं आपलं जसं आपण म्हणतो की आपण खूप काय आंदोलन काही केल्यानंतर होऊ शकतं, पण वरून पण खूप मोठी साखळी असते आणि आपण आपणच कुठतरी कारणीभूत असतो. सुरुवातीपासून आपलेच कोणतरी पैसे देणारे पंचावन्न लाख रुपये साठ लाख रुपये देणारे पालक आहेत, त्यामुळंच या लोकांना प्रत्येकजण बारा विद्यार्थी किंवा दहा विद्यार्थी आपल्याकडून पाठवत असतो अशा सेंटरवर. Maharashtra तून पण विद्यार्थी जातात काही सेंटरवर आणि जिथं ज्या ठिकाणी पेपर मॅनेज केले जातात त्याला आपण कारणीभूत आहोत. तर मेडिकल प्रवेशाकरता हे आपण कसे मुद्दे आहोत, तर हे मी याचं अनुभवानं विश्लेषण केलं. यामध्ये बरेच जण म्हणत आहेत की तुम्ही याच्यात का पडत नाही. मी सत्तर तीसचा लढा लढलो होतो, त्यावेळेस पण पालक आणि विद्यार्थ्यांनी जी मोर्चाला किंवा सोबत यायला अक्षमता म्हणजे त्या प्रमाणात आले नव्हते, तसेच आता पण पुढे येणार नाही हे मला माहीत आहे. पण आम्ही अगोदर जे काही गोष्टी केल्या त्याचे अनुभव पण आहेत, अजून भरपूर अनुभव आहेत माझ्या पाठीशी. आम्ही काय काय मागील वर्षी केले होते, आंदोलन केले होते, त्याला जे पाठबळ पाहिजे त्या प्रमाणात भेटत नसल्यामुळं आपल्याला थोडंसं पुढं जावं वाटत नाही. पण यात काहीही होणार नाही हे मागील अनुभवानं सांगतो. रिनीट होणार नाहीये, फक्त ज्या सहा सेंटरची चौकशी होईल त्याच्यावरचाच काहीतरी निर्णय येऊ शकतो. ही दोन हजार सतरापासून ती आतापर्यंत आपण जी Neet परीक्षेची थोडक्यात आपलं कथन मांडलेलं थोडं तुमच्या पुढे सांगण्याचा प्रयत्न केला, त्या अनुभवानं सांगितलं. काही कॉलेज मनमानी फी घेतात, त्याचं पण कारण आपण आहे, त्याच्यासाठी आपण काही दाद मागितली तर मला खूप काही त्रास झालेला आहे या गोष्टीचा. आणि त्यावेळेस सुद्धा पालकांनी ज्यांच्यावर अन्याय झाला ते समोर आले नाही किंवा ते अस क्षमता दाखवली त्यांनी लेखी द्यायला किंवा समोर यायला, ते पळून गेले किंवा त्यांनी पळ काढला त्या ठिकाणाहून. त्यामुळं आपण बऱ्याच ठिकाणी मॅनेजमेंट गोष्टीसाठी पण आपण आरडाओरड करतो किंवा जास्तीच्या फी घेतात त्यांच्या विरोधात पण आपण काही कारवाई करू शकत नाही, कारण त्याला आपण कुठंतरी जबाबदार आहोत असं मला वाटतं. तर यामुळं सध्या तरी जे मॅनेजमेंटचे राऊंड होतात ते शासनाच्या नियमानं होत असले, तिप्पट फी वगैरे किंवा कॉलेजला नियमानं तिप्पट फी घ्यायचा अधिकार आहे, तरी पण आपण काहीतरी मॅनेजमेंट करतो किंवा जास्तीच्या फी बोलतो किंवा जास्त कॉलेजला चक्कर मारतो, लवकर ॲडमिशन व्हावं आणि स्वस्तात भेटावं याचाच गैरफायदा घेऊन जास्तीत जास्त फी सर्व कॉलेजवर घेतल्या जाते हे आम्ही अनुभवानं सांगत आहोत. तरी पालकांनी थोडासा धीर धरला तर तुम्हाला जे फी पाहिजे त्याच्यापेक्षा कमी फीमध्ये कॉलेज मिळतात. तसंच याच आता लेटेस्ट update म्हणजे इंजिनिअरिंगमध्ये ज्यांना जेई मेन्स किंवा जेई ॲडव्हान्सच्या आधारे I I T, N I T, triple I T अशा कोर्सला जायचं आहे, त्याचं जोसाचं रजिस्ट्रेशन चौदा जूनच्या चौदा जून दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चालू आहे, ते करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर Maharashtra चे M S T C E T परीक्षा घेतलेली आहे त्याचे सर्व सी ई टीचे निकाल हे एकोणीस जून दोन हजार चोवीसच्या आत येतील असं सी ई टी सेलनं डिक्लेअर केलेलं आहे. त्यामुळं आजच निकाल जरी सी ई टीचे आले नसले तर एकोणीस जूनच्या आत आपण पाहणार आहोत की आता डॉक्युमेंट काय लागणार आहेत ॲडमिशनला. ते महत्त्वाचं आहे की सर्वांसाठीच जे पण Maharashtra तले आहेत त्यांनी आयुष्यात एकदा गेल्या वर्षी जरी मागील वर्षी जरी कधी काढलेले असेल तरी नॅशनॅलिटी डोमेसिल सर्टिफिकेट एक वेळेस काढायचं आहे, परत परत काढायची गरज नाही. तसंच ज्यांचं इन्कम आठ लाखाच्या आत आहे, एस सी एस टी सोडून एस सी एस टीला इन्कम आठ नाही त्यांनी काढायची गरज नाही. ज्यांचं इन्कम आठ लाखाच्या आत आहे अशा एस सी एस टी सोडून सर्व कास्टनी इन्कम सर्टिफिकेट काढायचं आहे. आठ लाखाच्या वर असेल त्यांना गरज नाही आहे काढायची. त्याचबरोबर कास्ट सर्टिफिकेट काढता दोन प्रकार आहेत, सेंट्रल कास्ट आणि स्टेट कास्ट. तर यामध्ये स्टेट सेंट्रल कास्ट कोणी काढायची, स्टेट कास्ट ज्यांनी पंधरा टक्केच्या म्हणजे ऑल इंडियाच्या प्रक्रियेत जायचं आहे एम्सला किंवा Maharashtra तल्याच प्रायव्हेट कॉलेज जे बी एम एसचे आहेत त्याच्या जर प्रक्रियेत जायचं आहे किंवा ऑल इंडियातून Maharashtra तल्या पंधरा टक्केच्या गव्हर्नमेंट प्रक्रियेत जायचं आहे त्यांनी सेंट्रल कास्टचं प्रत्येक कास्टनं सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट काढणं गरजेचं आहे. यामध्ये स्टेट कास्टचं सर्टिफिकेट कोण काढायचं आहे? हे स्टेट कास्टचं म्हणजे पंच्याऐंशी टक्केचा जो कोटा आहे Maharashtra तला राखीव, त्याकरता स्टेट कास्ट सर्टिफिकेट काढणं गरजेचं आहे. यावेळेस आता नीट फॉर्म भरता वेळेस भरपूर जणांनी स्टेट कास्ट वेगळ्या आहेत सेंटर म्हणजे आणि सेंट्रलला वेगळ्या आहेत. तर जसे की नीट का नीटचा फॉर्म भरता वेळेस बऱ्याच जणांनी सेंट्रल कास्ट जे बी टाकावं लागलेलं आहे ते सेंट्रल कास्ट टाकावं लागलेलं आहे. त्यामुळं ती कास्ट सर्टिफिकेट म्हणजे स्टेटचं कास्ट सर्टिफिकेट नाही, सेंट्रल सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट आणि स्टेट कास्ट सर्टिफिकेट हे मग प्रथम पाहून घेऊ की सेंट्रलला आता बऱ्याच जणांनी V J N T one, N T two, N T three हे सेंट्रलला ओबीसी आहेत म्हणून त्यांनी नीट फॉर्म भरता वेळेस ओबीसी टाकलं होतं. तसंच जे आता मराठा समाजाला एस सी बी सी आरक्षण दिले आणि S C B C certificate देत आहेत, पण त्यांनी सेंट्रलला टाकता वेळेस ई डब्ल्यू एस टाकलेलं होतं, त्यांनी ई डब्ल्यू एस सेंट्रलचं काढायचं आहे. जर सेंट्रलच्या पंधरा टक्के प्रक्रियेत जायचं असेल तर ह्या V J N T one, N T two, N T three आणि ओबीसी यांनी सेंट्रल ओबीसी काढायचं आहे. एस सी एस टी यांनी पण सेंट्रलला जायचं असेल तर पंधरा टक्केच्या प्रक्रियेत सेंट्रल सर्टिफिकेट काढायचं आहे. सेंट्रलला कास्ट व्हॅलिडिटीची गरज नसते, फक्त का एस सी एस टीला तर नॉन क्रिमिनल पण लागत नाही सेंट्रलला आणि स्टेटला. ओबीसी आणि V J N T one, N T two, N T three यांना ओबीसीचं जे काढलेलं असेल त्यांना मात्र तुम्हाला ओबीसी आणि non N C L non criminal मिळत असतं. त्याचप्रमाणे E W S state all इंडियाला सेंट्रलला जे काढलेलं आहे, आता तुम्ही नीट फॉर्म भरता वेळेस टाकलेलं आहे तर सेंट्रल ई डब्ल्यू एस भेटता वेळेस तुम्हाला त्याला आट आहे की आठ लाखाच्या आत उत्पन्न, तुम्हाला दहा एक हजार स्क्वेअर फीटच्या आत बांधकाम आणि पाच एकरच्या आत जमीन हे सेंट्रल ई डब्ल्यू एसला आहे. तसंच स्टेटला ज्याला ई डब्ल्यू एस काढायचं आहे त्याला फक्त वार्षिक उत्पन्न आठ लाखाच्या आत हीच अट आहे. त्याचबरोबर जे एस सी बी सी आता भेटत आहे आणि त्यांनी नीटचा फॉर्म भरता वेळेस ई डब्ल्यू एस टाकलेला आहे त्यांनी सेंट्रल ई डब्ल्यू एस काढायचं आहे. जर निघत असेल तुम्हाला सेंट्रल प्रक्रियेत जायचं असेल आणि तुम्ही टाकलेलं आहे एस सी बी सी हे पंच्याऐंशी टक्क्याला तुम्हाला ज्यावेळेस <clears throat> Maharashtra चं रजिस्ट्रेशन स्टार्ट होणार आहे त्यावेळेस तुम्हाला हे सर्टिफिकेट स्टेटचे लागणार आहे. तर स्टेटचे सर्टिफिकेट लागता वेळेस तुम्हाला कास्ट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिनल हे तीन प्रकार लागतात. पण Maharashtra शासनाने यावेळेस एस सी बी सीला मात्र नॉन क्रिमिनल आणि कास्ट हे एकत्रच ए आणि बी पार्ट द्यायला लागलेत आणि त्यालाच तुम्ही व्हॅलिडिटी समाज कल्याणमार्फत करून मिळत आहे. तर ह्या एस सी बी सी मराठावाल्यांनी हे नॉन क्रिमिनल कास्टचं काढून घ्यायचं आहे एस सी बी सीचं आणि त्याला व्हॅलिडिटीला दाखल करायचं आहे. हे दोन्ही आपल्याला आता ज्यावेळेस Maharashtra चं रजिस्ट्रेशन चालू होणार आहे त्यावेळेस स्टेटचे सर्टिफिकेट लागणार आहेत. सध्या तरी हे सर्टिफिकेट सेतू सुविधातून आणि व्हॅलिडिटीला आपल्याला समाज कल्याणला दाखल करायचे आहेत आणि बाकीचे सेतू सुविधा मार्फतच काढायचे आहेत तहसील कार्यालयामध्ये. तर तात्काळ काढून घ्या.
ॲडमिशन प्रक्रियेला Maharashtra च्या लागणार आहे. बाकीचे जे सर्टिफिकेट आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण डिटेल्स त्याचं टाकलेलं आहे ॲडमिशन प्रक्रियेचं, ते आपण पाहून घ्यायचं. आपण पाहणार आहोत की हा कटऑफ यावर्षीचा काय येऊ शकतो. तर यावर्षी जो कटऑफ येणार आहे तो जवळपास खूपच वाढ झालेली आहे ऑल इंडिया रँकची. मागील वर्षी ज्याचा पाचशे पंचवीस मार्काला ऑल इंडिया रँक पंच्याऐंशी हजार होता, जवळजवळ पाचशे सत्त्याण्णव मार्कला आलेला आहे. म्हणजे ही वाढ भरपूर आहे. तरी पण Maharashtra एस एम एल या पद्धतीत वाढण्याची शक्यता नाही, कारण की Maharashtra त जी परीक्षार्थी विद्यार्थी होती ती मागील वर्षी जवळपास दोन लाख त्र्याहत्तर हजार होते दोन हजार तेवीसला आणि यावर्षी दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार आहेत. त्यातील बरेच विद्यार्थी हे अकरावीचे पण परीक्षेला बसलेले असल्यामुळे विद्यार्थी वाढले नाही आणि नीट क्वालिफाय रेशो पण Maharashtra तला एक लाख एकतीस हजार दोन हजार तेवीसला जवळपास क्वालिफाय होते आणि एक लाख एक्केचाळीस हजार हे विद्यार्थी यावर्षी क्वालिफाय आहेत. क्वालिफायचं दहा हजाराने जरी वाढ झाली असेल त्या प्रमाणात नाही. त्यामुळं Maharashtra एस एम एल ज्यावेळेस येईल त्यावेळेस ऑल इंडियाप्रमाणे वाढ होणार नाही. तर एक्सपेक्टेड कटऑफ काय राहील हे आपण आता पाहून, यामध्ये एम बी बी एसचा हा एक्सपेक्टेड कटऑफ मी सांगत आहे. याच्यात खाली बाकी बी एम एस किंवा बी डी एसचा ज्यांना हवा आहे ते नंतर सांगूतच. भविष्यातल्या लेटेस्ट एस एम एल आल्यानंतर डिटेल्स आपण याचा व्हिडिओ पण बनणार बनवणार आहोत. तर सध्या तरी गव्हर्नमेंट, प्रायव्हेट आणि कास्टनुसार आपण हा कटऑफ सांगतो. तर यामध्ये या कटऑफमध्ये जवळपास यावर्षी नवीन कॉलेज हे प्रस्तावित गव्हर्नमेंटचे चार वाढण्याची शक्यता आहे, तीन प्रायव्हेट वाढणार आहेत आणि एक डीम, हे म्हणजे आठ कॉलेजपैकी तीन कॉलेजचा इफेक्ट हा या प्रक्रियेवर होणार आहे. त्याचबरोबर मुलींची जर मुलींना फ्री सवलत म्हणजे फीमध्ये सवलत दिली आठ लाखाच्या आत उत्पन्न असणाराला, तर कदाचित Maharashtra तला अजून प्लस मी सांगायला त्याच्यापेक्षा प्लस पाच न पण कटऑफ होऊ शकतो आणि कॉलेज वाढल्यानंतर यामध्ये कटऑफमध्ये मायनस प्लस न होऊ शकतो. तर हे हे एक्सपेक्टेड कटऑफ आणि हे कॉलेज वाढ हे सांगत आहे की या कॉलेजनुसार थोडा मी सांगितलेला कटऑफ पाच न मायनस आणि मुलींना फी सवलत दिली तर या सांगितलेल्या कटऑफमध्ये पाच न प्लस. गव्हर्नमेंटचा कटऑफ हा ओपन करता राहू शकतो सहाशे तीस मार्क आणि प्रायव्हेट कॉलेजचा पाचशे पंच्याण्णव मार्क, जवळपास प्लस मायनस तुम्हाला सांगितल्याप्रमाणे होऊ शकतंय. तर ओबीसीचा हा सहाशे अठ्ठावीस कटऑफ राहू शकतो गव्हर्नमेंटचा आणि पाचशे पंच्याण्णव मार्क हा प्रायव्हेटचा राहू शकतो. ई डब्ल्यू एसचा कटऑफ थोडा ओबीसीपेक्षा कमी येऊ शकतो, कारण मराठा समाजाला एस सी बी सी दिल्यामुळं ई डब्ल्यू एसमधून मराठा समाज आता गेल्यानंतर थोडा ओबीसीच्या खाली येऊन सहाशे पंचवीस पर्यंत हा ई डब्ल्यू एसचा स्टेटचा कटऑफ राहू शकतो.
गव्हर्नमेंटचा आणि प्रायव्हेटचा पाचशे पंच्याण्णव मार्क राहील. आणि व्हिजेचा हा कट ऑफ गव्हर्नमेंट कॉलेजचा पाचशे शहाण्णव आणि प्रायव्हेटचा हा मुलांमध्ये आणि मुलीमध्ये थोडा फरक येतो, गव्हर्नमेंटला पण थोडा येत असतो, थोडा पाच मार्काचा गव्हर्नमेंटला येईल. त्याच पद्धतीत इकडे प्रायव्हेटला पाचशे पंचावन्न मार्क हा मुलांचा राहील आणि पाचशे सत्तेचाळीस जवळपास मुलींचा राहील. याचबरोबर एन टी वनचा कट ऑफ हा Maharashtra त गव्हर्नमेंटचा पाचशे पंचावन्न गव्हर्नमेंट कॉलेजचा राहील, पाचशे पंचवीस हा प्रायव्हेट कॉलेजचा राहील. एन टी टूचा सहाशे पंधरा हा गव्हर्नमेंट कॉलेजचा राहील, तर पाचशे पंच्याण्णवच्या जवळपास एन टी टूचा कट ऑफ हा प्रायव्हेट कॉलेजचा राहील, प्लस मायनस पाच मार्क धरून चला. एन टी थ्रीचा कट ऑफ सहाशे सव्वीस मार्क गव्हर्नमेंट कॉलेजचा राहील आणि एन टी थ्रीचा पाचशे पंच्याण्णव हा प्रायव्हेट कॉलेजचा राहील. पाचशे एस सीचा पाचशे तीसच्या जवळपास कट ऑफ हा गव्हर्नमेंट कॉलेजचा राहणार आहे आणि पाचशे चौदा जवळपास प्रायव्हेट कॉलेजचा राहणार आहे. एस सीचा पण कट ऑफ थोडाफार कमी जास्त कॅटेगरी रँक आल्यानंतर आणि एस सी आल्यानंतर आपण सांगणार आहे. एस टीचा हा चारशे दोन गव्हर्नमेंटचा कट ऑफ राहील, चारशे दोन मार्क आणि तीनशे ऐंशी मार्कच्या जवळपास हा प्रायव्हेटचा राहू शकतो. S C B C Maratha आरक्षणामुळं कदाचित इथं प्लस पाच दहा मार्क होऊ शकतात, जे दोन हजार एकोणीसला पण खूप मोठा फरक आलेला होता, सत्तर तीस होतं त्यावेळेस, आता सत्तर तीस रद्द झालेले असल्यामुळं पाच दहा मार्काचा जरी विद्यार्थी वाढले असते तरी पाच दहा मार्काचा कमी होऊ शकतो. सहाशे बावीस पर्यंत हा एस सी बी सी ज्यांचं कास्ट आहे त्यांचा येऊ शकतो गव्हर्नमेंटचा आणि पाचशे नव्वदच्या जवळपास हा प्रायव्हेटचा कट ऑफ येऊ शकतो. याच्यात मुलींना फी सवलत दिली तर पाच प्लस होईल आणि कॉलेज वाढले तर पाच मायनस होईल या कटऑफमध्ये. हे एम बी बी एसचा गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा आहे. याच पद्धतीत एक्सपेक्टेड कट ऑफ सध्या सांगितलं असेल, S M L category rank आल्यानंतर आपण ॲक्च्युअल कट ऑफ सांगणार. आपण पाहिलेलं आहे की जवळपास सध्याच्या काळामध्ये आपण काय करायचं आहे, या एक्सपेक्टेड कट ऑफनुसार आपण रिपीट करायचं आहे का येणाऱ्या कोर्सला ॲडमिशन घ्यायचं आहे. वेटरनरी गव्हर्नमेंट घ्या किंवा बी एम एस गव्हर्नमेंट घ्या, याच्या खालील विद्यार्थ्यांनी काय काय कोर्सला घ्यायचं आहे, कारण येणारा पुढच्या वर्षीचा पेपर हा जवळपास असा राहणार आहे की सातशे वीसचा एकही विद्यार्थी भारतामध्ये दिसणार नाही कदाचित. आणि दोन हजार एकोणीसला पण तसं झालं होतं, दोन हजार अठरा नंतर जवळपास एकोणीस वीसला एक वीसला तर करोना आला, पण एकोणीसला हा सातशे वीसचा आला नव्हता. तर अशा पद्धतीत आपण जर विचार केला तर नक्कीच टफ पण लेवल राहणार आहे. आपण जर सामोरे जायचं तर आजपासून परीक्षेची तयारी करायची आहे. जर आपल्याला Neet परीक्षा द्यायची किंवा रिपीट करायचं आहे त्यांनी हा त्यांच्याकरता हा एक्सपेक्टेड कट ऑफ सांगितला आहे. प्लस मायनस होऊ शकतो पाच दहा मार्कांनी, याच्यात प्लस मायनस म्हणजे प्लस फाईव्ह किंवा प्लस मायनस फाईव्ह हा होणार आहे. तर हा नक्कीच एक्सपेक्टेड कट ऑफ आहे. यानुसार आपण वेळोवेळी update देत राहू. तर आप-, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडत असेल नक्कीच आम्हाला सबस्क्राईब आणि चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेल टाकलेलं आहे ते पाहून घ्यायचं आहे आणि आम्हाला जे पण सजेशन असेल तर नक्कीच आपण कळवा. धन्यवाद.